नमस्कार, या व्हिडिओत आपण इयत्ता तिसरी विषय परिसर अभ्यास घटक आपल्या अवतीभवती या पाठावर आधारित प्रश्न अभ्यासणार आहोत.
सांगा पाहू. खालील चित्रातील वस्तू सजीव आहेत की निर्जीव ते सांगा. 1. वडाचे झाड. उत्तर सजीव. 2. गॅस टाकी. उत्तर निर्जीव. 3. नारळाचे झाड. उत्तर सजीव. 4. ससा. उत्तर सजीव. 5. काचेचा ग्लास. उत्तर निर्जीव. 6. गुलाबाचे रोप. उत्तर सजीव. 7. बेडूक. उत्तर सजीव. 8. चढई. उत्तर निर्जीव. 9. मेंढी. उत्तर सजीव.
प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. 1. आपल्या भोवताली असणाऱ्या वस्तूंचे दोन गट कोणते? उत्तर, आपल्या भोवताली असणाऱ्या वस्तूंचे दोन गट सजीव वस्तू आणि निर्जीव वस्तू हे आहेत. 2. सजीवांचे दोन गट कोणते? उत्तर, सजीवांचे दोन गट प्राणी आणि वनस्पती हे आहेत. 3. तुमच्या परिसरात कोणकोणते पक्षी दिसतात? उत्तर, आमच्या परिसरात चिमणी, कावळा, कोंबडी, बगळा, वटवाघूळ, घार, साळुंकी, कबूतर इत्यादी अनेक पक्षी दिसतात. 4. दगडापासून तयार होणाऱ्या कोणत्या वस्तू तुम्हाला माहीत आहेत? उत्तर, दगडापासून तयार होणाऱ्या पाटा, वरवंटा, जाते, उखळ इत्यादी वस्तू आम्हाला माहीत आहेत.
प्रश्न दुसरा, जरा डोके चालवा. 1. कापसाचे कोणकोणते उपयोग आहेत? उत्तर, कापसाचा दोरा तयार करण्यासाठी, कापड तयार करण्यासाठी, दवाखान्यात मलमपट्टी करण्यासाठी, शोभेच्या वस्तू बनवण्यासाठी, दिव्यात वात म्हणून उपयोग होतो. 2. चपला कशापासून बनवतात? उत्तर, चपला प्राण्यांच्या कातड्यापासून किंवा रबरापासून बनवतात. 3. चिमणी व दगडाच्या जवळ मोठा आवाज झाला तर चिमणी काय करेल? दगड काय करेल? उत्तर, चिमणी व दगडाच्या जवळ मोठा आवाज झाला तर चिमणी उडून जाईल, दगड मात्र जागेवरच राहील. 4. पाल काय खाते? उत्तर, पाल भिंतीवरील किडे मुंग्या खाते. 5. तुमच्या घरातील लाकडापासून तयार केलेल्या वस्तूंची यादी करा. उत्तर, आमच्या घरातील लाकडापासून तयार केलेल्या वस्तू खुर्ची, टेबल, पोळपाट, खाट, सोफा सेट, लाकडी कपाट इत्यादी आहेत. 6. कोणकोणते प्राणी उंदीर खाऊन आपले पोट भरतात? उत्तर, साप आणि मांजर हे प्राणी उंदीर खाऊन आपले पोट भरतात. प्रश्न तिसरा, गायलेले शब्द भरा. 1. कोणी उचलून हलवले तरच दगडाची जागा डॅश डॅश. उत्तर, बदलेल. 2. कापूस, लोकर आणि रेशीम यांपासून आपण डॅश डॅश विणतो. उत्तर आहे कापड. 3. झाडांची पाने डॅश डॅश तीही मातीत पडून कुजतात. उत्तर आहे गळतात. 4. मेंढीसारखा डॅश डॅश प्राणी झुडपांची पाने खातो. उत्तर आहे केसाळ. 5. सजीवांमध्ये काही डॅश डॅश असतात तर काही डॅश डॅश असतात. उत्तर, प्राणी आणि वनस्पती.
6. सजीवांच्या सर्व डॅश डॅश परिसरातूनच भागतात. उत्तर आहे गरजा. 7. परिसरातील सर्व घटक एकमेकांवर डॅश डॅश असतात. उत्तर आहे अवलंबून. प्रश्न चौथा, खालील प्रश्नांची उत्तरे द्या. 1. माणसाला परिसरातून कोणकोणत्या वस्तू मिळतात? उत्तर, माणसाला परिसरातून अन्न, पाणी, हवा, माती, दगड, लाकूड, कापूस, लोकर, रेशीम इत्यादी वस्तू मिळतात. 2. वनस्पतींना परिसरातून कशी मदत मिळते? उत्तर, काही वनस्पतींच्या बिया वाऱ्यामुळे विखुरल्या जातात. त्यामुळे वेगळ्या ठिकाणी वनस्पतींची नवीन रोपे तयार होतात. अशा प्रकारे वनस्पतींना परिसरातून मदत मिळते. 3. जंगलातील माती कशामुळे कसदार होते? उत्तर, मेलेल्या प्राण्यांचे उरलेले भाग कुजतात, ते मातीत मिसळतात, झाडांची पाने गळतात, तीही मातीत पडून कुजतात, त्यामुळे जंगलातील माती कसदार होते. 4. सर्व सजीवांच्या गरजा कशामुळे भागतात? उत्तर, परिसरातून मिळणाऱ्या वस्तूंमुळेच सर्व सजीवांच्या गरजा भागतात. प्रश्न पाचवा, चूक की बरोबर ते सांगा. 1. काही वनस्पतींच्या बिया वाऱ्यामुळे विखुरल्या जातात. उत्तर बरोबर. 2. वनस्पती निर्जीव आहेत. उत्तर चूक. 3. किडे आणि धान्यांचे कण खाल्ल्यामुळे चिमण्यांची वाढ होते. उत्तर बरोबर. 4. मेंढीसारख्या प्राण्यांची वनस्पतींची नवीन रोपे तयार होण्यास मदत होते. उत्तर बरोबर. 5. झाडांची पाने कधीही गळत नाहीत. उत्तर चूक. 6. मेलेल्या प्राण्यांचे मांस गिधाडे खातात. उत्तर बरोबर.
धन्यवाद.